कट, करप्शन आणि कमिशन हाच काँग्रेसचा त्रिसूत्री विचार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची काँग्रेसवर बोचरी टीका. काँग्रेसच्या काळात राज्यात आणि देशात किती मोठ्या प्रमाणात घोटाळे झाले आहेत, त्यात चारा घोटाळा, कॉम्प्युटर घोटाळा, कोळसा घोटाळा, टू जी स्कॅम घोटाळा अशी घोटाळ्यांची मोठी यादी इथं सांगता येईल. त्यामुळे जनतेनं दोन हजार चौदामध्ये त्यांचं तोंड काळं केलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये देखील त्यांना तेच भोगावं लागलं आहे. तीच परिस्थिती दोन हजार चोवीसमध्ये देखील बघायला मिळाली. पण काँग्रेसने केलेले घोटाळे आज जनतेसमोर आहेत. कट, कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री काँग्रेसचा विचार आहे आणि त्यामुळेच दोन हजार चोवीसला जंगजंग पछाडून देखील त्यांचा मोठा पराभव झालेला आहे आणि परिणामी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ती सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होता आलं. आज पंतप्रधान मोदींवर आतापर्यंत एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, घोटाळ्याचा डाग कोणी लावू शकला नाही. त्यामुळे काँग्रेसला घोटाळा आणि करप्शनवर बोलण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही, अशी बोचरी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसवर केली आहे. मुख्यमंत्री आज नागपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून ते नुकतेच नागपूर विमानतळावर आलेले असून ते प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते.
खरं म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही. जसं आपण म्हणतो सो चुहे खाके चली बिल्ली हजको, अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळामध्ये किती घोटाळे झाले. कॉमनवेल्थ घोटाळा, कोळसा घोटाळा, ऑगस्टा कुठला तो टू जी स्कॅम, कोळसा घोटाळा, चारा घोटाळा, शेणाचा घोटाळा, किती घोटाळे झाले. नॅशनल हेराल्डचा घोटाळा, सगळे घोटाळ्यांची मालिकाच एवढी होती की दोन हजार चौदाला लोकांनी त्यांचं तोंड काळं करून टाकलं. दोन हजार एकोणीसला पण त्यांना तेच भोगावं लागलं, दोन हजार चोवीसला पण त्यांना तेच करावं लागलं. म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं. याचं कारण त्यांनी बघा, काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत. कट, कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री ही काँग्रेसच्या काळात आपण पाहिली आणि म्हणून दोन हजार चोवीसला जंग जंग पछाडलं त्यांनी मोदींना हरवण्यासाठी, मोदींना हटवण्यासाठी. परंतु या देशातल्या जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं, पण काँग्रेसला बनवलं नाही. याचा अर्थ लक्षात घ्या, ज्या मोदींनी दहा वर्ष कारभार केला त्यांच्यावर एकही करप्शनचा डाग लागलेला नाही, घोटाळ्याचा डाग लावू शकले नाही. आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर, करप्शनवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.